वसमत विधानसभेमध्ये प्रचार आता जवळपास 3-4 दिवसाचा राहिलेला आहे आणि त्या अनुषंगानं आरोप प्रत्यारोप खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. स्पर्धेमध्ये बघितलं तर आपण 4 उमेदवार पाहायला मिळतात. एक शरद पवार गटाचे दांडेगावकर असतील, अजित पवार गटाचे नवघरे असतील किंवा अपक्ष म्हणून जनसुराज्य पक्षाचे पादेश्वर महाराज असतील आणि वंचित बहुजन आघाडीकडून तुम्ही, तर या चौरंगी लढत होईल असं वाटतं का तुम्हाला?
सर्वांना मला एकच सांगायचं आहे, सर्व जनतेला मला एकच सांगायचं आहे की शरदचंद्र पवार गटाचे महाविकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत, माननीय दांडेगावकर साहेब असतील आणि तसेच अजित पवार गटाकडून नवघरे असतील, तर हे दोघं नाण्याच्या एकच बाजू आहे. कारण की मतदारसंघामध्ये आजपर्यंत सर्वांना माहीत आहे की त्यांनी सोबतच गेल्या 4 महिन्यापूर्वी सोबतच बऱ्याच ठिकाणी भूमिपूजनाचे नारळ जे आहे कार्यक्रम म्हणजे आयोजित केले होते, त्या ठिकाणी ते दोघंजण सोबत उपस्थित राहायचे. आणि आता फक्त त्यांचा नाटक हे जे चालू आहे, राजकीय नाटक हे जे चालू आहे ते दाखवत आहे की आम्ही विरोधी एकमेकांच्या विरोधात ते उभे टाकलेले आहे असं ते जनतेला दाखवत आहे. तर ही एक दिशाभूल जनतेची वसमत विधानसभेमध्ये होत आहे. त्यामुळे सर्व जनतेला मी एकच सांगायचं आहे मला की यांच्या या नाटकाला तुम्ही ओळखा, पडद्याच्या पाठीमागे जे सत्य आहे ते बघा. कारण की यांचं असं ठरलेलं आहे की तुझा विजय झाला काय, माझा विजय झाला काय, दोघं एकच आहेत. उद्या जर एकाचा विजय झाला तर तुम्हाला दुसरा उमेदवार त्यांच्या घरीच बसलेला दिसणार, त्याचे कामं हा करेल आणि याचे कामं तो करेल. असा या ठिकाणी जो विषय आहे तो जनतेने समजला पाहिजे. तसेच जे नारळाची बाग ज्यांचं ते गुरु पादेश्वर जे महाराज आहेत, तर त्यांचा असा विषय आहे की यांनी ते एक संत काय महाराज आहेत ते, आणि त्यांनी मठामध्ये बसून एक शांतीचा संदेश लोकांपर्यंत दिला पाहिजे. राजकीय क्षेत्रामध्ये महाराजांनी काम करणं हे कितपत योग्य आहे हे मला काही समजत नाही. कारण की जनता पण अशी म्हणत आहे, ज्या ठिकाणी आमचे दौरे आता सुरू आहे, लोकांचं एकच म्हणणं आहे की महाराजांनी मठामध्ये बसून शांतीचा संदेश दिला पाहिजे. आणि आपण जे राजकीय क्षेत्रामध्ये आता उतरले आहात, रिंगणामध्ये उभे आहात, तर हे काही योग्य नाही असं लोकांचं म्हणणं आहे. तर येणाऱ्या आता 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्या माध्यमातून सर्वांना कळेलच, कारण की महाविकास आघाडी आणि युती हे जे उमेदवार आहेत ते दोघं एकच आहेत, त्याच्यामुळे लोकांची खूप नाराजी यांच्यावर आहे. कारण की बघायला मिळत आहे, आम्ही ठिकठिकाणी ज्या ठिकाणी आमचे प्रचार दौरे सुरू आहे त्या ठिकाणी लोकांचं म्हणणं आहे की एकानं कारखानदारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सर्रास लूट केलेली आहे. ऊस उत्पादक शेतकरी असतील त्यांची लूट या मोठ्या प्रमाणात वसमत विधानसभेमध्ये होत चाललेली आहे आणि आज होत पण आहे. तसेच गुत्तेदारीच्या माध्यमातून, अवैध धंद्याच्या माध्यमातून युतीच्या उमेदवारांनी जे या ठिकाणी आज आपलं काम केलेलं आहे, म्हणजेच तांडव जो अवैध धंद्याचा या ठिकाणी लावलेला आहे, त्यामुळे सर्व जनता ही त्रस्त झालेली आहे. आणि त्यांनी जी गुत्तेदारी केलेली आहे, नुसतं 5 वर्षामध्ये त्यांनी 2600 कोटी रुपयाचा निधी आणला असं ते म्हणतात, पण तो 2600 रुपये निधी गेला कुठे असा माझा प्रश्न आहे. कारण की मतदारसंघाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे, बऱ्याच ठिकाणी विकास नाही, आज पण रोड नाही आहे, नळाला पाणी नाही आहे, दिवसभर लाईट नाही आहे ग्रामीण भागामध्ये, ही सत्य परिस्थिती आहे. आणि त्याचमुळे मला असं वाटत नाही की त्यांनी वसमत मतदारसंघामध्ये काही विकास केला. आता काही कार्यकर्ते असतील ते आता म्हणतात की बाबा असा विकास केला आणि तसा विकास केला, तो विकास त्यांनाच दिसतो, कार्यकर्त्यांनाच त्यांचा विकास दिसतो, बाकी जनतेला त्यांचा विकास कुठेच दिसून येत नाही.
नाही, तुम्ही म्हणता की हे दोघं एकच आहेत, पण प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप एवढे होतात की दांडेगावकरांच्या सभेमध्ये नवघरेवर एवढे आरोप झालेले आहेत, अवैध मार्गानं भरपूर पैसा कमवलेला आहे, त्याच्यामध्ये अवैध धंदे चालू होते, रेतीचा नदीचा उपसा होऊन रेती अवैध मार्गाने त्याच्या माध्यमातून पैसा भरपूर कमावलेला आहे, टक्केवारीच्या स्वरूपातून भरपूर पैसा कमावलेला आहे, असे आरोप करून अवैध मार्गाने नवघरे यांनी भरपूर पैसा कमवला असे आरोप झालेले आहेत.
ही सत्य परिस्थिती आहे.
या आरोपाकडे तुम्ही कसे पाहता?
आरोप आता सत्य तर जी परिस्थिती आहे ती मी तुम्हाला आत्ताच सांगितली की अवैध धंद्याच्या माध्यमातून, रेतीच्या वाहतुकीच्या माध्यमातून त्यांनी खूप पैसा कमवलेला आहे आणि तो पैसा आज ते मतदारसंघामध्ये खर्चही करत असताना आपल्याला बघायला मिळत असेल. दिवस निघाला तर लहान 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 मुलं, 15-16 वर्ष वयाची मुलं ग्रामीण भागातली, त्यांना दारू पाजण्याचं काम या ठिकाणी मतदारसंघामध्ये होत आहे, लालूच देण्याचं काम मतदारसंघामध्ये होत आहे, 1000-500 रुपयाला विकत घेण्याचं काम आज मतदारसंघामध्ये सुरू आहे. तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे, बिकट परिस्थिती मतदारसंघाची पाहायला मिळत आहे. निवडणुकीच्या काळामध्ये आपण प्रचारावर भर दिला पाहिजे. तर या ठिकाणी जे युतीचे उमेदवार आहे हे नुसतं युवकांना वेगळ्या वळणावर घेऊन जात आहे प्रचाराच्या माध्यमातून, हे मला या ठिकाणी सांगायचे. आणि आरोप त्यांचे जे आहेत, जे अवैध प्रकारे त्यांनी रेतीची वाहतूक केली, सगळे जे इतर लोक होते जे रेतीचा व्यवसाय करत होते, त्या व्यावसायिकांचं तर आज व्यवसायच बंद पडलेला आहे, कारण की सर्व रेती ही स्टॉक करून आमदारांनी ठेवली आणि कुठेच आता रेती लोकांना मिळत नाही. मग जास्त महागाईने ती रेती विकायची असा धंदा त्यांचा सर्रास त्यांनी सुरू केलेला आहे. त्याच्यामुळे ही जनता तर त्रस्त झालेली आहे. त्यांना आता युतीच्या आमदाराला पाडा अशी भूमिका लोकांनी हाती घेतलेली आहे. आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, लोकांचं असं म्हणणं आहे की या 10 वर्षात ते संपर्कातच नव्हते जनतेच्या आणि त्यांना आता उमेदवारी देण्यात आलेली आहे. पहिलेच त्यांनी शेतकऱ्यांची सर्रास लूट केलेली आहे ऊसाच्या माध्यमातून, त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा त्रस्त झालेला आहे. ठिकठिकाणी लोक म्हणत आहेत की आम्हाला आता यांना मतदान करायचं नाहीये. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा विजय या ठिकाणी निश्चितच होणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. आणि आपल्या माध्यमातून सर्व जनतेला मी एक विनंती करते की वसमत विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीला आपण साथ द्या आणि पहिल्या वेळेस एक महिला उमेदवार उभी आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला या ठिकाणी संधी दिली आहे. त्यामुळे आपण सर्वांना एक विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला माझी निशाणी आहे गॅस सिलेंडर, आपण गॅस सिलेंडर या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मतांनी मला विजयी करा आणि आपली वसमतवासियांच्या जनतेची सेवा करण्याची मला संधी द्या, एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगते. धन्यवाद.